जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दोन मुलींचा मृत्यू हा डेंग्यूमुळे झाल्याचं स्पष्ट करत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या परिसरात आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत.
सोलापुरातील मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी भागात दोन मुलींचा मृत्यू झाला, तर आणखी एक गंभीर अवस्थेत असून तिच्यावर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या मुलींचा मृत्यू हा दूषित पाण्यामुळे झाला असा दावा करत मृतांचे नातेवाईक आणि परिसरातील नागरिक एकत्रित आले. त्यांनी पालिकेविरुद्ध आपला तीव्र संताप व्यक्त केला. घडलेल्या गंभीर घटनेची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे तसंच आमदार देवेंद्र कोठे हे देखील घटनास्थळी पोहोचले. नातेवाईकांचं त्यांनी सांत्वन केलं, तर नागरिकांकडून परिस्थिती जाणून घेतली. पालिकेचा अधिकारी वर्ग देखील इथं पोहोचला. पाण्याचे नमुने घेण्यात आले. यानंतर शोकाकुल वातावरणात मृत मुलींवर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरातील दोन मुलींचा मृत्यू हा डेंग्यूमुळे झाला असा छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचा अहवाल असल्याचं त्यांनी म्हटलं. याबाबत परिसरात आम्ही योग्य ती काळजी घेऊ, स्वच्छतेची पावलं उचलली जातील, लोकांनी देखील काळजी घ्यावी, डासांचा फैलाव होऊ नये याची दक्षता घ्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलं.
सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये साधारणतः 2 दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल दोन मुलींचा मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे. आणि आम्ही जी आपले जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी प्राथमिक माहिती घेतलेली आहे त्यानुसार जे मेंदूज्वर ज्याला म्हणून की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट्स मोठ्या प्रमाणात कमी होतो, तर त्याचे प्राथमिक निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, जे संपूर्ण वर्कर्स आहेत त्यांना जे आवश्यक जे काही डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश कुठलाही रोग असेल तर त्याचं कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो. आणि सर्व नागरिकांनासुद्धा आपल्या भागात कुठलंही जमलेलं पाणी असेल काय असेल त्याची तात्काळ म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काही आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची काळजी आपण घ्यावी. आणि कुठलीही अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा.
मुलींचा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाला असं मानलं तरी याला पालिका दोषी ठरते आणि आता पालिका आयुक्तांच्या म्हणण्यानुसार डेंग्यूमुळे दोघींचा मृत्यू झाला असेल तर या डेंग्यूच्या फैलावाला पालिकाच कारणीभूत ठरते. एकूणच जी घटना बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरात घडली आहे त्यातून पालिकेची सुटका नाही हेच दिसून येतं.
दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या परिसराला भेट देऊन पाहणी केली. तर पालिका आरोग्य विभागाच्या वतीनं बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं फवारणी धुवारणीसह औषधोपचाराला सुरुवात करण्यात आली असून घरोघरी जाऊन परिस्थितीचा आढावा आणि उपचार करण्यात येत आहेत.